श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याचे आपल्याकडे विशेष असे महत्त्व आहे. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडव्यापासून मराठी नववर्षाची सुरुवात होते. महाराष्ट्रात हा सण अगदी उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. घराघरामध्ये पाडव्याच्या सणाची लगबग पाहायला मिळते आणि पाडवा म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात येतो तो म्हणजे मुहूर्त आणि दारात गुढी मुहूर्तावरतीच उभारली जाते आणि या शुभ मुहूर्तावरती सोनं चांदी देखील खरेदी केली जाते. यंदाचा गुढीपाडवा हा तीस मार्च दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आलेला आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने हा दिवसभर शुभ मानला जातो. गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. गुढीची प्रथा ही ब्रह्मपुराणाशी संबंधित आहे, ज्यामध्ये ब्रह्मदेवाने ही जी जेव्हा सृष्टी निर्माण केली त्या दिवशी लावलेला ध्वज म्हणून सांगितली जाते. असे मानले जाते की घरी गुढी उभारल्यामुळे वाईट आत्म्यांना दूर ठेवता येते आणि तुमच्या आयुष्यामध्ये नशीब आणि समृद्धी येते. गुढीपाडवा हा सण चांगल्यावर वाईटाचा विजय दर्शवतो, कारण याच दिवशी प्रभू रामचंद्र यांनी रावणावर केलेल्या विजयाची आठवण करून देतो. तसेच हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती घरोघरी गुढी उभारली जाते आणि ही गुढी उभारताना आपल्याला कोणत्या अशा चुका टाळायच्या आहेत, कारण नव्याण्णव टक्के लोक ही चुकी करतात आणि या तीन चुका केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, धनहानी होते आणि वर्षभर तुम्हाला याचा त्रास होतो. कळत किंवा नकळतपणे गुढी उभारताना अशा तीन चुका ज्या आपल्याला टाळायच्या आहेत. शिवाय गुढी उभारून झाल्यानंतर ज्यावेळेस रात्री आपण ती उतरवतो त्यावेळेस देखील आपल्याला कोणती चूक चुकूनही करायची नाही. गुढीला अतिशय दोन महत्त्वाचे नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचे आहेत. याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा जर चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आता आपण या कोणत्या तीन चुका आहेत ज्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला टाळायच्या आहेत. नव्याण्णव टक्के लोक या चुका करतात आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, धनहानी होते, अलक्ष्मी दरिद्रता वास करते आणि घरामध्ये पैसा टिकत नाही. घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कलह होत राहतात. आणि गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक तर आहेच, पण नवीन मराठी वर्षाची देखील सुरुवात आहे आणि आपल्या या नवीन मराठी वर्षाची सुरुवात आपल्याला मोठ्या उत्साहाने आणि आनंद चांगली व्हावी, सकारात्मक व्हावी यासाठी आपल्याला या तीन चुका आवर्जून पाळायच्या आहेत. तर बघा, घरोघरी गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारली जाते. गुढी हे मांगल्याचे प्रतीक आहे, गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. त्यामुळे आनंदाने आपल्याला घरामध्ये गुढी उभारायची आहे. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गुढी उभारत असताना आपण जी वेळूची काठी वापरतो ती जी काठी आहे ती नवीन असावी. बरेच लोक काय करतात की जुनीच काठी जी आपल्या घरामध्ये पडलेली असते वर्षानुवर्ष तीच काठी आपण वापरत असतो. तर असं न करता नवीन वेळूची जी काठी आहे ती आपल्याला विकत आणायची आहे आणि तीच आपल्याला गुढी उभारताना वापरायची आहे. त्याचबरोबर काही जण बघा शेजाऱ्यांकडे एखादी एक्स्ट्रा वेळूची काठी असेल तर ती घेतो. तर बघा, उसनवारीवर जर आपण वेळूची काठी आणून आपण गुढी उभारली तर याचाही त्रास आपल्या संपूर्ण कुटुंबाला होतो आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, धनहानी होते. कारण वेळूची काठी जी आपण गुढी उभारण्यासाठी वापरलेली आहे ती इतरांच्या घरातील आहे. जी ही सेवा तुम्ही गुढीसमोर कराल त्याचे सगळं फळ त्या समोरच्या व्यक्तीला म्हणजेच तुम्ही जिथून काठी आणलेली आहे त्यांना मिळेल. त्यामुळे ही चूक तुम्हाला आवर्जून टाळायची आहे. जर तुम्हाला अतिशय गरज असेल आणि तुम्ही बाजूवाल्यांकडून जर काठी घेतलीच असेल तर तुमच्या मनोभावे त्यांना अकरा रुपये द्या. त्यानंतरची गोष्ट बघा, आपण जेव्हा गुढी उभारतो त्यावेळेस ती कधीही जमिनीवरती उभारायची नाही. छोटासा पाट गुढीच्या खाली आपल्याला ठेवायचा आहे. त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंतरायचं, थोडेसे तांदूळ ठेवायचे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्या तांदळावरती गुढी उभारायची आहे. म्हणजेच आपल्याला गुढीला आसन द्यायचं आहे, गुढी जमिनीवर उभारायची नाही. त्याचबरोबर बघा, गुढीला आपण जी साडी नेसवतो ती साडी आपण नेसलेली नसावी. घडी न मोडलेली साडी जी आपल्या घरामध्ये असेल ती साडी म्हणजे आपण कधीही ती नेसलेली नसेल, त्याचा आपण पिकोफॉलही केलेला नसेल, अशी नवी करकरीत कोरी साडी आपल्याला गुढीला नेसवायची आहे. बरीच लोक काय करतात बघा, आपल्या घरातीलच आपण वापरलेली साडी गुढीला नेसवतात. तर बघा, अशी आपण नेसलेली साडी गुढीला अजिबात नेसू नये. या बघा, आपल्या हातून अशा काही चुका होतात आणि त्या आपल्याला कळूनही येत नाहीत. गुढी हे मांगल्याचे प्रतीक आहे आणि गुढीचं वस्त्र हे नवीनच असावं. बघा, आपल्या घरामध्ये अशा काही साड्या असतात त्या आपण पिकोफॉल केलेल्या सुद्धा नसतात, त्या काही काठपदर असतात. तर अशातली एखादी छानशी काठपदर साडी, घडी न मोडलेली साडी तुमच्या घरात असेल तर ती तुम्हाला गुढीला नेसवायची आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन साडी आवर्जून खरेदी करा.
पण प्रत्येकालाच नवीन साडी खरेदी करणं शक्य नाही, म्हणून जी साडी तुमच्या घरामध्ये आहे ती साडी नेसवू शकता किंवा तुम्ही एखादं ब्लाऊज पीस असेल तर ते ब्लाऊज पीससुद्धा गुढीला लावू शकता. आणि रंगाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर गुढीला साडी नेसवताना साडीचा रंग हा लाल, हिरवा, पिवळा, केशरी या पद्धतीत असावा. गुलाबी रंग, सोनेरी रंग असे शुभ रंग तुम्हाला निवडायचे आहेत. अगदी मोरपंखी साडी तुम्ही गुढीला नेसू शकता, परंतु पूर्ण काळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची साडी तुम्हाला अजिबात गुढीला नेसवायची नाही. त्या पुढची गोष्ट म्हणजे बघा, गुढी उभारत असताना आपल्या घरामध्ये जितके सदस्य आहेत तेवढ्या सदस्यांनी तिथे उपस्थित असावं. असं नाही की घरातील बाकी सदस्य झोपलेले आहेत, आपण घरासमोर गुढी उभारली तर असं आपल्याला करायचं नाही. आपल्या घरातील लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, या सगळ्यांनी म्हणजे घरामध्ये जेवढी पण लोकं आहेत त्यांनी सकाळी आंघोळ करून तयार राहायचं आहे आणि गु गुढी उभारताना सगळ्यांनी तिथे उपस्थित राहायचं आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. गुढी उभारल्यानंतर घराची स्वच्छता करायची नाही. बघा, बरेच जण काय करतात, गुढी उभारतात आणि त्यांच्या आजूबाजूची जागा आहे ते नंतर स्वच्छ करतात किंवा घरामध्ये झाडू मारतो, घरामध्ये पुसून घेतो. तर ही चूक तुम्हाला अजिबात करायची नाही. गुढी उभारल्यानंतर घरामध्ये स्वच्छता केली जात नाही. गुढी उभारण्याच्या अगोदरच तुम्हाला घराची संपूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यासाठी सकाळी पहाटे लवकर उठून तुम्हाला घराची स्वच्छता करून अंगणात पाणी मारून उंबरठ्याचे पूजन वगैरे करून घ्यायचं आहे. एकदा का घराच्या अंगणामध्ये तुम्ही गुढी उभारली की त्यानंतर तुम्हाला तिथे अजिबात साफसफाई करता येणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं म्हणजे बघा, गुढी उभारल्यानंतर आपल्याला गुढीला जो पहिला नैवेद्य अर्पण करायचा असतो ती म्हणजे शेवयाची खीर आपल्याला घरामध्ये बनवायची असते. थोडीशी का होईना शेवयांची खीर बनवायची. त्याचा सगळ्यात आधी गुढीला नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर आपण घरामध्ये जो स्वयंपाक करतो, बघा बऱ्याच जणांच्या घरामध्ये श्रीखंडपुरीचा नैवेद्य तयार केला जातो, काही जणांच्या घरी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो, तर काही जणांकडे आमरसपुरीचा नैवेद्य केला जातो. तर तुमच्याकडे जी आणि जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही गुढीला नैवेद्य अर्पण करू शकता. तुमच्या परंपरेनुसार हा दुसरा नैवेद्य तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे. आणि आता त्यानंतरचा नैवेद्य जो तुम्हाला गुढीला दाखवायचा आहे तो म्हणजे कडुलिंबाच्या पानाची चटणी किंवा कडुलिंबाच्या झाडाला जी फुलं येतात छोटी छोटी त्याची देखील चटणी तयार केली जाते आणि तो नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो. आणि ही कडुलिंबाची चटणी सर्व सदस्यांनी मिळून कुटुंबातील खायची असते. यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे रोग आजार होत नाहीत अशी मान्यता आहे. आणि गुढीसमोर जेही तुम्ही नैवेद्याचं ताट ठेवलेलं असेल, म्हणजेच मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला शेवयाची खीर थोड्या वेळासाठी ती तिथे ठेवायची आणि त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी ती खीर जी आहे प्रसादासोबत ग्रहण करायची आहे. त्यानंतर दुपारी तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तुम्ही श्रीखंडपुरीचा नैवेद्य गुढीला अर्पण करू शकता. थोड्या वेळासाठी ते गुढीसमोर नैवेद्य ठेवायचा आणि त्यानंतर ते उचलायचं आहे. असं नाही की ते ताट गुढीसमोर दिवसभर ठेवायचं आहे आणि त्याच्या बाजूनी सगळ्या माशा घुंगावत आहेत, तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही. गुढीला नैवेद्य दाखवल्यानंतर हे ताट तुम्हाला उचलायचं आहे आणि त्या ताटामधील सर्व पदार्थ थोडे थोडे जे पदार्थ आहेत ते आपल्या कुटुंबातील सर्वांनी मिळून ग्रहण करायचे आहेत. तर बघा, गुढी उभारल्यानंतर किंवा ती संध्याकाळी उतरवेपर्यंत तुम्हाला आपल्याला घरामध्ये झाडू मारायचा नाही किंवा गुढीच्या बाजूची स्वच्छता करायची नाही. असं केल्यामुळे काय होतं की घरातील लक्ष्मी आपण घरातून बाहेर काढत असतो. आता तुम्ही म्हणाल नैवेद्य दाखवला की मी पुसून घेते, तर असं आपल्याला अजिबात करायचं नाही. गुढी आपण घराच्या छतावरती किंवा अंगणामध्ये उभी करतो, तिथे थोड्याफार प्रमाणात धूळ ही असतेच, तरी ती धूळ आपल्याला झाडून घ्यायची नाही, ती तशीच राहून द्यायची आहे. कारण बघा, गुढी ही आपण दिवसभरासाठी उभारतो, संध्याकाळी ती गुढी आपण उतरवतो, तोपर्यंत आपल्याला ही चूक करायची नाही. त्याचबरोबर गुढी उतरवताना आपल्याला काही चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आता बघा, सूर्यास्तानंतर गुढीचे साहित्य जे आहे ते काढून घेतात एक एक करून. असं न करता आपल्याला व्यवस्थितपणे गुढी उतरवून घ्यायची आहे. सूर्यास्तानंतर आपल्याला ही गुढी उत-, उतरवायची असते. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, देवघरासमोर जायचं, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची. त्यानंतर तुमच्या अंगणामध्ये असलेल्या तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. एका ताटामध्ये एक दिवा घ्यायचा आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही तो तेलाचा घ्या किंवा तुपाचा घ्या. हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत आणि थोडेसे कापूर घ्यायचे आहेत आणि तुम्हाला गुढीजवळ जायचं आहे. तुम्हाला त्या गुढीची परत एकदा पूजा करायची आहे. गुढीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. आपण जो दिवा नेलेला आहे तो गुढीसमोर प्रज्वलित करायचा. धूप ओवाळून घ्यायचं, दीप ओवाळून घ्यायचा, खडीसाखरेचा नैवेद्य गुढीला अर्पण करायचा. गुढी किंचितशी आपल्याला हलवायची आहे आणि हलवल्यानंतर आपल्याला साधारण एक अर्ध्या तासांनी आपल्याला गुढीजवळ जायचं आहे आणि गुढी हळूहळू उतरवून घ्यायची आहे आणि गुढीसाठी वापरलेलं सर्व जे साहित्य आहे कलशामध्ये ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जो दिवा ताटामध्ये घेतलेला आहे तो दिवा आपण जिथे गुढी उभारली तिथे ठेवायचा आहे. जेवढा वेळ जळेल तेवढा वेळ तो जळू द्यायचा, आपोआप तो त्यानंतर शांत होतो. आता गुढीवर ठेवलेल्या उलट्या श जो कलश होता त्याचं आपल्याला काय करायचं आहे, तर तो कलश भरून तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचे आहेत. गुढीवर ठेवलेल्या तांदळातील कलशाचं तुम्हाला काय करायचं आहे, तर थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता आणि सुपारी आणि थोडे नाणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. सुपारी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकता. पुढच्या वर्षी गुढीपाडव्याच्या वेळेस ती सुपारी तुम्हाला विसर्जित करायची आहे. अशा प्रकारे गुढी उभारताना किंवा गुढी उतरवताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. नव्याण्णव टक्के लोक या चुका करतात आणि त्या चुकांमुळे त्यांना त्रास हा सहन करावा लागतो. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, धनहानी होते. तर या गुढीपाडव्याबद्दलची आपल्याला काय काय करायचे याबद्दल सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.